रामकृष्ण हरी. मनमनीय गुरुवर्य माऊली गुरुजी श्री क्षेत्र जायखेडा यांच्या कृपा आशीर्वादाने चालत आलेली आमची मा नर्मदा परिक्रमा. नर्मदा परिक्रमामध्ये आम्ही लक्कडकोट झाडीच्या जंगलातून चालत आहोत. जयंती मातावरून निघालो. अगदी किर्र जंगल आहे. पक्षी पोक पक्षाचा कुठं काही चिड काहीच आवाज येत नाही अजिबात. आणि हे पाय, इतकं पाणी उ- आता ओलांडून जावं लागणार आहे बघा. चला, कसा दे किती सुंदर देखावा दिसतो तो बघा. किती सुंदर पाण्यामध्ये हे वरती झाडं, हे बघा. वा, मग शांत शांत. हे बोल नका कोणी उगार. येस का पक्षी ना तरी आवाज येस का? इतकं द घनदाट जंगल आहे. वा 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 वा. पोपट बापू, जीव नाही ब्यात का तुमच्या या जंगलात?
नाही हो, काय नाही ना, काय आपण जंगलनाथ माणसं शेत राजा शेत.
अच्छा अच्छा अच्छा.
चला मग.
बागे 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 बागे.
काय करा ते.
किती सुंदर देखावा, किती सुंदर दिसतं बघा. नर्मदे हार. चला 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 चला. नर्मदे हार, नर्मदे हार बापू, नर्मदे हार. आई बापू, बापू, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार. चला आशा माय, नर्मदे हार, नर्मदे हार, नर्मदे हार. आप कहाँ के बाबू?
सेपरी जिला, मध्य प्रदेश.
मध्य प्रदेश. कब निकले?
सात तारीख को.
सात तारीख को उठाई. चला मग मंडळी. हा, हे पहा, असा हा रस्ता आहे बघा. या अशा रस्त्याने अगदी किर्र जंगलातून चालत आहोत. फक्त परिक्रमा मार्ग दिसतोय, बाकी काही दिसत नाही इथं. चला, रामकृष्ण हरी. असा बोजा पाठीवरती. नर्मदे हर, नर्मदे हर. आजचा आमचा प्रवास बरं का मंडळी, तेहतीस किलोमीटर झाला आहे. हे बघा घड्याळ, हे बघा, तेहतीस किलोमीटर झालेलं आहे. हे बघा, दिसत नाही ते. तेहतीस किलोमीटर आमचा प्रवास झालेला आहे आणि अजून पुढे पाच तीन चार किलोमीटर आहे. चालली मंडळी हा रस्ता. अरे बापरे, कथा नाही आणू.
चला मग, हा रस्ता हो आता वलानेच आहे. चला, रामकृष्ण आहे. या मग मंडळी. हा, नर्मदे हर.